काय नाव ते म्हाताऱ्याचं नाव बच्चे ना,
मला काय म्हणत आपल्याच लक्षात खात्याचे मंत्री आपल्या जवळ त्यांचे त्यांच्याकडे.
आप सातच लटकले. आणि सोमवारी जी ह्या भागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर ढगफुटी सदृश्य पाऊस या ठिकाणी झाल्यामुळे सातगाव डोंगरी असेल, सारव पिंपरी असेल, इकडे वडगावकडे शिंदाड, राजुरी, वाणेगाव, निंभोरी या सर्वच गावांमध्ये अतिशय मोठा पाण्याचा पूर आल्यामुळे प्रचंड प्रमाणात या ठिकाणी वित्तहानी झालेली आहे. जमिनी पूर्ण त्या ठिकाणी खरडून गेलेल्या आहेत आणि साधारण दोनशे ते अडीचशे गुरं या ठिकाणी वाहून जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. साधारण शिंदाडला पंच्याहत्तर गुरांचं आपण पी एम करून त्या ठिकाणचा त्यांचा अंत्यविधी त्या ठिकाणी आटोपला आहे. आणि आता या दहा बारा गावांमध्ये आपण सर्वप्रथम गावात जे बाधित कुटुंब आहेत त्या सगळ्या बाधित कुटुंबाचा सर्वे करून ज्या कुटुंबांना पाण्यामुळे बाधा झाली अशा सगळ्याच कुटुंबाचा सर्वे करून सातगावमध्ये साधारण दोनशेच्या वरती कुटुंब तसे आहेत, सारपिंपरीमध्ये पन्नास कुटुंब आहेत आणि शिंदाडमध्ये चारशे कुटुंब आहेत और राजुरीमध्ये पन्नास आणि निंभोरीमध्ये पस्तीस अशा या सगळ्या कुटुंबाचा सर्वे करून तात्काळ त्यांना प्राथमिक स्वरूपात कशी मदत त्या ठिकाणी पोहोचवता येईल असे आदेश नुकतेच जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन यांनी यांच्या दौऱ्यामध्ये या ठिकाणी दिलेले आहे. सातगावकरांसाठी मनुष्यहानी जरी या ठिकाणी झाली नाही पण वारंवार या नदीला या परिसरामध्ये मराठवाड्याचा जास्तीचा फ्लडचं पाणी या ठिकाणी येत असल्यामुळे कायमस्वरूपी या ठिकाणी हा भाग नुकसानग्रस्त या ठिकाणी दिसतोय. म्हणून भाऊंना आम्ही या ठिकाणी विनंती केली आणि भाऊंनी तात्काळ साडेतीन किलोमीटरचं खोलीकरण जे आपण बामणी नदीचं खोलीकरण म्हणतो त्या मराठवाड्याच्या बॉर्डरपासून तर पुलापर्यंतचं हे मंजूर या ठिकाणी केलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी संरक्षण भिंतीची गरज असेल त्या संरक्षण भिंतीचे प्रस्ताव या ठिकाणी सादर करायचे सांगितले आहे. आणि आपणच पत्रकारांनी जे काही प्रश्न विचारले त्या प्रश्नाचं उत्तर देत असताना खास करून आमचे मित्र विजू भाऊंनी भाऊंना ते प्रश्न विचारले की धरणाच्या सांडव्यामुळे अतिरिक्त पाणी त्या ठिकाणी झाल्याच्यामुळे तेही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची त्या ठिकाणी हानी झाली आहे. आमचे सगळे शेतकरी हिलाल भाऊ असतील अनेक सगळ्याच मंडळींनी भाऊंकडे ती प्रकर्षाने मागणी केली आणि भाऊंनाही त्या ठिकाणी इरिगेशन डिपार्टमेंटला तशा सूचना या ठिकाणी केलेल्या आहेत. शिंदाडच्या संदर्भात सुद्धा आपण मोठ्या प्रमाणावर मदत त्या ठिकाणी करतो आहोत. माझी ग्रामस्थांना एकच विनंती आहे की वेगळ्या वेगळ्या पद्धतीची वेगळ्या वेगळ्या पक्षाकोण असेल, संघटना कोण असेल, ज्या विविध संस्था कोण असेल, जी काही मदत आहे ती मदत आपण कार्यकर्ता म्हणून गावातील सगळे पत्रकार असतील, लोकप्रतिनिधी असतील यांनी त्या गरजू लाभार्थ्यांपर्यंत ती पोहोचवण्याची व्यवस्था आपण या ठिकाणी करावी. कारण बाहेरून आलेल्या माणसाला समजत नाही की निश्चितपणे लाभार्थी कोण आहे आणि या ठिकाणी असे अनुचित प्रकार घडू नये म्हणून त्याही पद्धतीची चांगली व्यवस्था त्या ठिकाणी करावी.
आदरणीय नामदार गिरीश भाऊ महाजन असतील, खासदार असतील, यांनी रेड क्रॉस सोसायटीच्या मार्फत एक ट्रकभर किट आता या बाधित गावांच्यासाठी या ठिकाणी पाठवले आहेत. थोड्याच वेळात नायब तहसीलदार सातगाव डोंगरीमध्ये त्या किटचंही वाटप या ठिकाणी करताय. आपण आपल्या परिवाराच्या वतीनं बजरंग दलाचे जिल्ह्याचे संयोजक आदरणीय ललित भैया यांच्या वतीनं पाणी बॉटल असेल, चटईचं वाटप असेल या बाधित कुटुंबांना त्या ठिकाणी होत आहे. आणि आज निर्मळ शेठच्या संचालिका आणि भाजपाच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांनी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं साधारण सहाशे कुटुंबाच्यासाठी प्रातिनिधिक स्वरूपात एक किट या ठिकाणी त्यांच्या स्वतःच्या हाताने आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये गावात या ठिकाणी वितरित केलं आहे. शिंदाड असेल, सातगाव असेल, आता सारू पिंपरी, गौरा आणि राजुरी या भागाचे किट वाटप एक घंटाभरात त्या ठिकाणी होणार आहे. आणि अजून एक गोष्ट आहे की या बाधित गावांमध्ये आपण आदरणीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या आदेशानं आदरणीय सागरदादा गरुड म्हणजे आपलं विघ्नहर्ता जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलच्या वतीनं आपण शिंदाडला लोकांची तपासणी केली, काही लोकांची घरी जाऊन तपासणी केली आणि आज सातगावमध्ये जी एन फाउंडेशनची दुसरी टीम या ठिकाणी लोकांच्या सेवेत हजर आहे. खरं तर भाऊंचं मानावं तेवढं कौतुक या ठिकाणी कमी आहे की त्यांनी सर्वच प्रकारची सेवा या ठिकाणी देण्याचं कबूल केलेलं आहे आणि एन डी आर एफच्या धर्तीवर या सगळ्या शेतकऱ्यांना ती मदत पोहोचणार आहे. कालपर्यंत पण आजपर्यंत सुद्धा आपण गावातल्या कुटुंबाचं सर्वेक्षण जवळपास त्या ठिकाणी पूर्ण होत आहे. याही ठिकाणी आमचे मुन्ना भाऊ असतील, त्यांचे चार गुरं गेले, बाळू शेठचे दोन गायी त्या ठिकाणी वारलेल्या आहेत. तर याही लोकांना मदत करण्याचं शासनानं ठरवलं आहे. पण उद्यापासून किंवा आज संध्याकाळपासून शेतीचे पंचनामे या ठिकाणी सुरू होणार आहे. माझी ग्रामस्थांना विनंती आहे की ज्या लोकांचं शंभर टक्के नुकसान झालं, ज्यांची पूर्ण शेती खरडून गेली, तर त्या लोकांचे पंचनामे कृषी सहाय्यक असेल, तलाठी असतील, स्वतः या गावातील सरपंच असेल, पोलीस पाटील असतील, पत्रकार असतील, यांनी सर्वांनी भाग घेऊन ते पूर्ण करावे. आणि इतर ज्यांचं नुकसान झालं नाही पण अतिवृष्टी झाल्यामुळे पिकांचं नुकसान या ठिकाणी होत आहे, शेतातले पाणी खूप शेतातून पाणी वाहत आहे, तर अशा लोकांना आपण सरसकट पंचनामे करण्याचं त्या ठिकाणी ठरवलं आहे. तर त्याही लोकांचे पंचनामे या ठिकाणी होणार होते. पण जे पुराचे बाधित आहेत त्या लोकांचे वेगळे पंचनामे आपण त्या ठिकाणी करणार आहोत. त्या सर्वांसाठी आपण सहकार्य या ठिकाणी करायचं आहे. आदरणीय नामदार गिरीश भाऊ असतील, जिल्हाधिकारी असतील, शासन आपल्या पाठीमागे निश्चितपणे या ठिकाणी उभा आहे आणि ही मदत मंत्र्यांनी जाहीर केली आहे आणि ती मदत मिळवून देण्याच्यासाठी सर्व टीम या ठिकाणी काम करते आहेत. फक्त आपण शांततेत जे जे लोक राहिले असतील त्या सगळ्या लोकांना सामावून घेऊन या ठिकाणी आलेल्या आपत्तीतनं आपण सगळे मिळून या ठिकाणी याचा सामना या ठिकाणी करू आणि बाधित कुटुंबाला आपण न्याय देण्याची भूमिका आदरणीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या मार्फत या ठिकाणी घेतली आहे आणि ती करण्याच्यासाठी सर्वजण आपण कटिबद्ध होऊया एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
सरसकट पंचनाम्याची जी मागणी आहे, जे अतिरिक्त पाण्यामुळे खराब झालं त्यांचे सरसकट होणार आहे. पण जे पुरानं बाधित झाले, ज्यांच्या जमिनी पूर्णतः खरडून गेल्या, शिंदारचे मधुकर बळीराम युवरे म्हणून हे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याची पाच एकर जमीन पूर्ण या ठिकाणी खरडून गेलेली आहे. शिंदारचे एक देवरे म्हणून शेतकरी आहेत, त्याची तर दहा एकर जमीन पूर्ण नष्ट या ठिकाणी झालेली आहे. तर त्या जमिनीच्यासाठी एक वेगळा निकष लावून त्याला जास्तीची मदत कशी करता येईल, आपण मंत्री महोदयाच्या कानावर त्या ठिकाणी घातलंय आणि त्याचे त्याच पद्धतीचे पंचनामे त्या ठिकाणी होत आहेत. आता जे गुरं आपल्याला या ठिकाणी प्रत्यक्ष मिळाले तर त्यांचा आपण पी एम करून पंचनामे त्या ठिकाणी केले, पण जे गुरं वाहून गेले तर त्यांचा पंचनामा केल्याशिवाय शासनाची मदत मिळत नाही. आम्ही मंत्री महोदयांच्या लक्षात तोही विषय आणला आणि त्यांनी तसं आदेश त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत त्या ठिकाणी दिले की जे गुरं वाहून गेले, जे गुरं मिळत नाही त्या गुरांच्यासाठी एक वेगळा पंचनामा करून शेजाऱ्यांना विचारून त्या ठिकाणी पूर्ण शेतकऱ्याच्या भरोश्यावर न राहता याचे चारच गुरं होते का हे व्यवस्थित खात्री करून त्या ठिकाणी त्या गुरांच्या संदर्भातली एक वेगळी मदत, म्हणजे जसं जो बाधित म्हणजे मेलेल्या गुरांना जी मदत मिळणार आहे ती वाहून गेलेल्या गुरांना सुद्धा ती मदत मिळणार आहे. आणि असे सगळं पशुधन हे दोन हजाराच्या वर या परिसरामध्ये कोंबड्या असतील, बकऱ्या असतील, गाई म्हशी सगळं असेल असं ते दोन हजाराच्या वर आकडा जातोय आणि त्याला त्या पद्धतीची निकष आणि मदत या ठिकाणी मिळणार आहे. त्यासाठी शासन स्तरावर बहु विशेष प्रयत्न या ठिकाणी करणार आहेत, एवढंच या ठिकाणी.